हा घटक काही उदाहरणांच्या साह्याने अभ्यासणार आहोत. यातील शेवटचा प्रश्न विद्यार्थ्यांसाठी विचारला जाणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ अधिक चांगल्या पद्धतीने समजून घ्या. तर या प्रश्नात काय असते, तर या प्रश्न प्रकारात चौरसामध्ये 9 संख्यांची एक विशिष्ट पद्धतीने सूत्रांनी मांडणी केलेली असते. या मांडणीचे निरीक्षण करून त्या संख्यांतील संबंध म्हणजेच बेरीज, पटीतील संख्या, वर्गसंख्या, मूळ संख्या इत्यादी लक्षात घेऊन प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी योग्य संख्या शोधायची असते. तर चला हा घटक आपण उदाहरणांच्या साह्याने समजून घेऊयात व या माहितीचेही विश्लेषण करूयात. तर यामध्ये काय असते ते आपण या ठिकाणी पाहूयात. मी या ठिकाणी काही पुस्तकातील उदाहरणे घेतलेली आहेत, तीच उदाहरणे आपण आता या ठिकाणी पाहणार आहोत. पहा, या प्रश्न प्रकारात काय असते, तर चौकटीत किंवा वर्तुळात किंवा वेगळ्या पद्धतीने 9 संख्या दिलेल्या असतात आणि या 9 संख्यांमध्ये एका चौकोनामध्ये किंवा एका ठिकाणी प्रश्नचिन्ह असते. अशा प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी कोणती संख्या येईल हे विचारले जाते. म्हणजे सोबतच्या चौरसात प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल. आता अशा प्रश्नचिन्हाच्या जागी जर आपण पाहिले तर या ठिकाणी सर्व संख्या आपण व्यवस्थित निरीक्षण करायचे आहे आणि पाहायचे आहे की या काही क्रमबद्ध पद्धतीने दिलेल्या असतात. म्हणजे या दोन्हींचा गुणाकार या ठिकाणी असेल किंवा या दोन्हींची बेरीज या ठिकाणी असेल किंवा या चौकोनामध्ये सर्व मूळच संख्या असतील किंवा सर्व वर्ग संख्या असतील, अशा पद्धतीने काही क्रम दिला जातो आणि हा क्रम आपण व्यवस्थित ओळखायचा आहे. यासाठी आपण जास्तीत जास्त अशा पद्धतीचे उदाहरणे सोडवायचे आहेत, जेणेकरून आपणास या पद्धतीचे प्रश्न सोडवताना परीक्षेमध्ये चुका होणार नाहीत. तर चला याची आपण काही उदाहरणे पाहूयात. तर यातीलच पहिले उदाहरण आहे 10 9 90 12 5 प्रश्नचिन्ह 8 6 48 आणि या ठिकाणी प्रश्नचिन्ह आहे. तर या ठिकाणी प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी कोणती संख्या येईल हे आपण आता या ठिकाणी पाहणार आहोत. आपण जर या ठिकाणी पाहिले तर हा क्रम कसा आहे, तर 10 9 90 हा जो आडवा दिलेला क्रम आहे तो उभा सुद्धा असू शकतो, हे विसरायचं नाही, किंवा तिरका सुद्धा असू शकतो किंवा या सर्वांचा सुद्धा विचार केला जातो. आपण स्पेशली या प्रश्नासाठी पाहिलं तर 10 आणि 9 या दोघांचा गुणाकार केलाय 10 9 90, 8 सख 48 म्हणजे या दोघांचा. तर या तिसऱ्यात सुद्धा तोच पॅटर्न वापरायचा आहे. 12 पंच 60 म्हणजे प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी 60 येणार आहे. या ठिकाणी या दोघांचा गुणाकार घेतलाय, काही वेळेस या दोघांचा गुणाकार घेते, काही वेळेस या दोघांचा गुणाकार घेऊन येथे उत्तर असेल, अशाही पद्धतीने असेल. या प्रश्नात या दोघांचा गुणाकार त्याचे उत्तर हे घेतलेले आहे, या दोघांचा गुणाकार उत्तर हे, या दोघांचा गुणाकार आणि उत्तर हे आहे. तर चला यातीलच दुसरा प्रश्न पाहूयात. या प्रश्नात काय आहे पहा, सोबतच्या चौरसात प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? या ठिकाणी जर पाहिले तर या कोपऱ्यामध्ये प्रश्नचिन्ह आहे. आपण याचा क्रम व्यवस्थित पाहायचा आहे. आता 24 आणि 23 यांची जर बेरीज केली तर हे उत्तर येते, म्हणजे 24 आणि 23 47 आहे, 35 आणि 35 70 आहे. आणि तुम्ही जर उलट विचार केला तर या दोघांची वजाबाकी हे उत्तर येते, म्हणजे 47 वजा 23 केलं तर 24, 70 वजा 35 केलं तर 35 आणि 85 वजा 20 केलं तर 65. तुम्ही यापैकी कोणत्याही पद्धतीने केले तर चालू शकते. तुम्हाला या दोन्ही उदाहरणात आडवाच यामध्ये गुणाकार दिलाय तर यामध्ये बेरीज आणि वजाबाकी दोन्ही संकल्पनांनी तेच उत्तर येणार आहे, परंतु आडव्याच पद्धतीने आहे. आता येथे जर पाहिलं तर 47 वजा 23 24 येतं, 70 वजा 35 बरोबर 35 आले, तर 85 वजा 20 बरोबर 65 येणार आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक 1 येणार आहे. तर चला पुढील प्रश्न पाहूयात. या प्रश्नामध्ये काय आहे पाहूयात. प्रश्न क्रमांक 3 पहा, यामध्ये काय आहे, 5 20 4 8 40 5 4 24 आणि प्रश्नचिन्ह. या ठिकाणी प्रश्नचिन्ह दिलेले आहे. या ठिकाणी जर व्यवस्थित क्रम पाहिला तर 5 आणि 4चा गुणाकार दिलाय, म्हणजे 5 चोक 20 या दोघांचा गुणाकार, त्याचं उत्तर हे आहे. याही ठिकाणी पाहिलं तर 8 पंच 40, 8 गुणिले 5 बरोबर 40 आणि या ठिकाणी 24 उत्तर येणे गरजेचे आणि 4 किती 4 आहे म्हणजे किती चोक 24, तर 6 चोक 24 म्हणजे 6 येथे असणे अपेक्षित आहे. 6 चोक 24 म्हणजे येथे जर 6 असेल तर 6चा आणि 4चा गुणाकार झाला तर उत्तर 24 येणार आहे, म्हणून या ठिकाणी 6 असणार आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे 3. तर चला चौथे उदाहरण पाहूयात. यामध्ये काय आहे पहा. तर आपणास हा चौकोन दिलाय, परंतु वरील उदाहरणापेक्षा हा काही चौकोन वेगळ्या पद्धतीने दिलेला आहे. सोबतच्या चौरसात प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? यामध्ये जर आपण व्यवस्थित पाहिलं तर तुम्हाला काय वाटतं या ठिकाणी हे आपण पाहू शकता. तर पहा या ठिकाणी याची दुप्पट केली त्यातून एक वजा केला, म्हणजे 2ची दुप्पट 4, 4 वजा 1 3, 3ची दुप्पट 6, 6 वजा 1 5, 5ची दुप्पट 10, 10 वजा 1 9, 9ची दुप्पट 18, 18 वजा 1 17, 17ची दुप्पट 17 दुने 34, 34 वजा 1 33, 33ची दुप्पट 66, 66 वजा 1 65, तर 65ची दुप्पट किती तर 130 आणि त्यातून 1 वजा केलं की 129 या ठिकाणी उत्तर येणार आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे 1. तर चला यातीलच पाचवे उदाहरण पाहू कशा पद्धतीने आहे. सोबतच्या वर्तुळात प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल. याही ठिकाणी जर वर्तुळ जरी असेल तर याही ठिकाणी किती संख्या आहेत, 9 संख्या आहेत. आणि तुम्हाला प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या, आपण जर या संख्येचे व्यवस्थित निरीक्षण केले तर 2 प्रश्नचिन्ह, 5, 7, 11, 13, 17 आणि 19 या सर्वच्या सर्व मूळ संख्या आहेत आणि याची सुरुवात या 2 पासून झालेली आहे. 2 नंतरची मूळ संख्या आहे 3, 5, 7, 11, 13, 17 आणि 19. या ठिकाणी आपण पाहायचंय 3 पर्याय आहे, त्यामुळं याचा पर्याय क्रमांक 2 येणार आहे. काही वेळेस या ठिकाणी 2 पासून सुरुवात होईल किंवा या सर्व मूळ संख्या असतील, तुम्हाला या चारीमध्ये कोणतीही एकच मूळ संख्या आपल्याला शोधायची आहे आणि एक तर काय मूळही नाही आणि संयुक्तही नाही. तर चला पुढील प्रश्न पाहूयात, यामध्ये काय विचारलेले आहे. पहा या सहाव्या प्रश्नात काय आहे, आपण जर पाहिलं तर खालील वर्तुळात प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल. व्यवस्थित आपण जर पाहिलं तर पाहू शकता 2, 4, 8, 16, 32, 64, तर या दुप्पट होत गेलेल्या संख्या आहेत. मग अशी दुप्पटमधनं एक वजा केलेली होती, परंतु या ठिकाणी 2च्या दुप्पट 4, 4च्या दुप्पट 8, 8च्या दुप्पट 16, 16च्या 32, 32च्या दुप्पट 64 आणि 64च्या दुप्पट 128 असते आणि 128च्या दुप्पट 256. आपण 64ला 2ने जरी गुणलं या ठिकाणी जर लगेच उत्तर येत नसेल तर आपण गुणू शकता 4 2 8 आणि 6 2 12, 128 या ठिकाणी असणार आहे. हा क्रम आहे, तो क्रम आपण व्यवस्थित समजून घ्यायचा आणि अशा पद्धतीचे जेवढे जास्तीत जास्त तुम्ही प्रश्न सोडवचाल त्यानेच तुमचा सराव वाढणार आहे आणि तुमची कल्पनाशक्तीही वाढणार आहे की या ठिकाणी कोणती क्लुप्ती लागणार आहे. आपण जर सातव्या प्रश्नात पाहिले तर या ठिकाणी चौकोन किंवा वर्तुळ दिले नाही, परंतु या ठिकाणी प्रश्नचिन्ह दिले. याचा जो पॅटर्न असेल तोच याचा आहे, तो याचा जो आहे तोच आणि तोच यालाही लागू करायचा आहे. आपण जर पाहिलं 5, 7, 35 तर या ठिकाणी बेरीज असू शकते, गुणाकार असू शकतो, भागाकार असू शकतो, वजाबाकी असू शकते, कोणतीही क्रिया या ठिकाणी असू शकते. पहा 35 भागिले 5 केलं तर 7 येते, असा सुद्धा भागाकार एखादा करेल. आणि कोणाला जर वाटले 5 7 35 या दोघांचा गुणाकार आहे, तर पहा 4 8 32 या दोघांचा गुणाकार, 7 6 42 या दोघांचा गुणाकार या ठिकाणी, 8 9 72 या दोघांचा गुणाकार या ठिकाणी, म्हणून याचे उत्तर येणार आहे 72 आणि याचा 72 हा पर्याय क्रमांक 4 असणार आहे. आपण जर पुढील प्रश्न पाहिला तर तो कसा आहे हेही पहा. तर पहा 1 1 1, 1 4 8 3 9 27, तर किती 64? 4 प्रश्नचिन्ह 64. तर 1 गुणिले 1 किती येतं? 1. 2 गुणिले 4 8, 3 गुणिले 9 9 3 27. तसं किती 64? तर 16 चोक 64, म्हणजे या ठिकाणी काय असणार आहे? 16 असणार आहे. 16 चोक 64, म्हणून आपण या ठिकाणी या दोन्हीचा गुणाकार केला तर येथे 16 येणार आहे. तर अशा पद्धतीने इथपर्यंत आपण आलेलो आहोत. आणि नववा प्रश्न काय आहे, हा थोडा वेगळ्या पद्धतीचा आहे. जेव्हा अशा पद्धतीच्या प्रश्नामध्ये पर्याय जर अ ब क ड असते तर हे पर्याय 1 2 3 4 नाहीत, हे व्यवस्थित लक्षात घ्यायचं. परीक्षेत या पर्यायांसाठी अनेक मुले चुकतात. पहिलं उत्तर काढलं की पहिलं बरोबर म्हणतो आपण आणि लगेच त्याला टिकमार्क करतो. तर यामध्ये पहा काय विचारलेले आहे ते आपण या ठिकाणी व्यवस्थित बघून घ्यायचे आहे. पहा या ठिकाणी काय विचारले, सोबतच्या आकृतीत प्रश्न चिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल. पहा या ठिकाणी जर व्यवस्थित निरीक्षण केलं तर या सर्व मूळ संख्या दिसतात आपल्याला, म्हणजे 13, 19, 17, 23, 29, 31, 37, 41 आणि प्रश्नचिन्ह. त्यामुळे या ठिकाणी सुद्धा असणारी ही मूळच संख्या असणार आहे. आता या ठिकाणी जर पाहिलं तर मूळ संख्या फक्त एकच आहे म्हणजे 43, म्हणून याचा पर्याय अ येणार आहे, म्हणजे अ योग्य आहे. बाकीचे हे तिन्ही काय आहेत, अयोग्य आहे. या ठिकाणी 43 येणार आहे आणि 43 साठी पहा हे फक्त ब आणि ड योग्य नाही, तर फक्त अयोग्य म्हणजे या ठिकाणी अयोग्य हे बरोबर आहे, म्हणून अयोग्यचा दोन पर्याय येईल. आपण पुढीलही पर्याय वाचून बघूयात. फक्त क योग्य म्हणजे हे क योग्य 45 तर नाही, फक्त अ आणि ड योग्य, अयोग्य आहे पण ड योग्य नाही, कारण या ठिकाणी 48 आहे. या ठिकाणी जर 11 दिला असतं तर ड सुद्धा आपणास योग्य धरावं लागलं असतं, कारण ह्या सर्व मूळ संख्येत किंवा एखादी मूळ संख्या जरी दुसरी दिली असती तरी सुद्धा आपण विचार केला असता की दुसरी मूळ संख्या, कारण या सर्व क्रमाने दिलेल्या मूळ संख्या नाहीत. म्हणजे 13 नंतर पुढची मूळ संख्या 17 येते, 17 नंतर 19 येते, 19 नंतर 23 येते, 23 नंतर 29, 31 असा या ठिकाणी क्रम दिलाय. पण या ठिकाणी क्रम तसा व्यवस्थित दिला, म्हणजे सरळ रेषेत दिला नाही की ज्या ठिकाणी या ठिकाणी फक्त 43च येईल असा क्रम यावरून तरी दिला नाही, परंतु या ठिकाणी फक्त एकच मूळ संख्या आहे म्हणून फक्त अयोग्य आहे. आता दहावा प्रश्न हा तुमच्यासाठी आहे. आपण जो हा घटक घेतलेला आहे किंवा शिकवलेला आहे तुम्हाला, तर यावरून या ठिकाणी प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी कोणती संख्या येईल ते आपण या ठिकाणी सांगायचे आहे. आणि या ठिकाणी जर आपण पाहिले तर 7, 56, 8, 9, प्रश्नचिन्ह 5, 4, 24 आणि 6 या 9 संख्या दिलेत. तर प्रश्नचिन्हासाठी अ, ब, क आणि ड हे पर्याय दिलेले आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला योग्य कोणतं, फक्त ड योग्य हे खालील पर्याय आहेत. तर या पर्यायापैकी कोणतं उत्तर आहे हे आपण कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहे, जेणेकरून तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ पाहून तुम्हाला हा घटक समजलाय असे मला समजून येईल. तुम्हाला जर अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहिजे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.